नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवणामध्ये तुम्ही बऱ्याच प्रकारचे पापड बनवले असतील, तर आज मी तुम्हाला पोह्याचे बॉबी पापड बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे बॉबी पापड खायला इतके चविष्ट लागतात की या बॉबी पापड पुढे तुम्हाला दुसरे कोणतेही पापड आवडणार नाही. खायला खूपच टेस्टी लागतात. पोहे न भिजवता आज मी तुम्हाला खूपच सोप्या पद्धतीने पोह्याचे बॉबी पापड कसे झटपट बनवायचे ते सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि जर हे बॉबी पापडची रेसिपी तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्कीच करा, कारण आम्ही या व्हिडिओसाठी बरीच मेहनत करत असतो आणि तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला पुढील व्हिडिओ चांगला बनवण्याचं मोटिवेशन मिळतं. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक परात घेतलेली आहे आणि परातीमध्ये एक चाळणी ठेवलेली आहे. त्यानंतर या चाळणीत मी दोन वाट्या पोहे घातलेले आहेत. हे नॉर्मल आपण पोहे जे खाण्याचे बनवतो ते पोहे घेतलेले आहेत. पोहे चांगले चाळणीमध्ये चाळून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये बारीक पावडर असते, कचरा असते, कधी कधी मातीसुद्धा असते. तर अशा पद्धतीने पोहे चाळल्यामुळे यामधील माती कचरा सगळा निघून जातो. त्यानंतर हे स्वच्छ साफ करून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये काही असेल कचरा वगैरे तर तो बघायचा आहे आणि पोहे चांगले साफ करून घ्यायचे आहे. यामधला कचरा सगळा काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पोहे आधी स्वच्छ करून ठेवला तर आयत्या वेळेला तुम्हाला हे बॉबी पापड बनवणे सोपे जाते, जास्त वेळ लागत नाही. तर आता हे पोहे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. गरम केल्यानंतर गॅस एकदम स्लो करायचा आहे. त्यानंतर आपण स्वच्छ केलेले पोहे यामध्ये घालायचे आहेत. गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाही. आपल्याला याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही, फक्त आपल्याला हे पोहे कुरकुरीत होईपर्यंत गॅसवर परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर गॅस फास्ट ठेवला तर पोहे करपतील आणि कुरकुरीतसुद्धा होणार नाही, शिवाय पापडचा रंग देखील चेंज होईल. तर तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने हातात चुरून बघितल्यावर हे पोहे सहज तुटत आहेत. आता थंड करून घ्यायचे आहेत. थंड करून घेतल्यानंतर देखील पोहे चांगले कुरकुरीत होतात, म्हणजे अजूनच हे कुरकुरीत होतात. तर तुम्ही पाहू शकता याचा अशा पद्धतीने कसा मस्त बारीक चुरा होत आहे. तर अशा पद्धतीने हे स्लो गॅसवर जर तुम्ही गरम केला तर छान अगदी कुरकुरीत क्रिस्पी पोहे होतात. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं एकदम सुकं घ्यायचं, यामध्ये अजिबात पाणी नसावं. चांगलं कपड्याने पुसून घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. त्यानंतर थोडे थोडे पोहे यामध्ये घालायचे आहेत आणि वाटून घ्यायचे आहेत. तर मी दोन बॅचमध्ये हे पोहे बारीक वाटून घेणार आहे, म्हणजेच पोह्याची चांगली पावडर करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता याची मस्त मिक्सरवर बारीक अशी पावडर झालेली आहे. आता ही पावडर आपण पुन्हा चाळणीमध्ये चाळून घेणार आहोत.
म्हणजे जर कुठे जाडे पोहे यामध्ये शिल्लक राहिले असतील तर ते आपल्याला काढता येतील. तर हे बघा, अशा पद्धतीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये दाणे जे आहेत थोडेसे राहिलेले हे आपल्याला फेकता येईल. तर दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा मी पोह्याची पावडर बारीक करून घेतलेली आहे, आता ती सुद्धा चाळून घेतलेली आहे. तर दोन कप पोह्यामध्ये तुम्ही पाहू शकाल की मी किती पापड बनवणार आहे. तर ही पावडर मी आता या परातीमध्ये चांगली चाळून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, म्हणजे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा मी इथे पापड खार घातलेला आहे. यामध्ये पापड खार घातल्यामुळे प-, पापड छान फुलून येतात. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे साहित्य सगळ्या ठिकाणी व्यवस्थित लागलं जाईल. आता थोडं थोडं पाणी घालून हे आपण पीठ मळतो तशा पद्धतीने पीठ मळायचं आहे. पोहे जे असतात ते पाणी खूप पितात, त्यामुळे याला पाणी खूप लागणार आहे आपल्याला. तर थोडं थोडं पाणी सुरुवातीला घालायचं आहे आणि जसं लागेल तसं आपण यामध्ये पाणी घालून चांगलं पीठ मळून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर पहा तुम्ही, मी थोडा थोडा पाण्याचा वापर आधी सुरुवातीला करते आहे. जर तुम्हाला घट्ट लागलं लागत असेल तर तुम्ही अजून पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित छान अगदी नरम पीठ मळून घ्यायचं आहे. जर हे पीठ तुम्ही नरम मळलं नाही तर पोह्याचे पापड व्यवस्थित बनले जाणार नाही. पोह्याचे पापड बनवताना जर पीठ घट्ट असेल तर पापड तुटले सुद्धा जातील, त्याच्यामुळे तुम्ही साच्यामध्ये जेव्हा हे पीठ घट्ट घालाल तेव्हा ते व्यवस्थित येणार नाही. तर ही प्रक्रिया तुम्ही पाहू शकता मी किती वेळ केलेली आहे. कमीत कमी आठ ते दहा वेळा मी पाणी घालून हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. मी हे तुम्हाला सारखं सांगत आहे की यासाठीच की तुमचं सामान वेस्ट नको जाऊ दे आणि तुमची मेहनत देखील वेस्ट नाही गेली पाहिजे, कारण मी या पद्धतीने पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मळलात तर तुमचे हे पापड वेस्ट अजिबात जाणार नाही आणि तुम्हाला कोणताही पापड बनवताना त्रास होणार नाही. तर हे बघा, मी सॉफ्ट अगदी पीठ मळून घेतलेलं आहे. आता पापड बनवताना पुन्हा एकदा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही पापड बनवाल म्हणजे साच्यामध्ये घालाल त्यावेळेला प्रत्येक वेळेला थोडंसं पाणी घालून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, कारण हे पीठ लगेच कडक होतं, म्हणजेच एकदम घट्ट होतं आणि ते मग साच्यामध्ये घातल्यानंतर पापड तुटले जातात. तर मी हे पाच मिनटं ठेवलं होतं. आता मी पुन्हा एकदा चांगलं एकदम नरम मळून घेत आहे, थोडंसं पाणी घालून. तुम्ही जितकं पीठ मळाले तितकेच पापडसुद्धा तुमचे चांगले बनतील. तर मी पुन्हा एकदा पीठ हे मळून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण हे पापड बनवायला घेऊया. तर पापड बनवण्यासाठी इथे मी चकली बनवायचं भांडं घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अशा प्रकारचा साचा घालायचा आहे. आता हे झाकण बंद करायचं आहे. त्यानंतर मी आतमध्ये थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, कारण ड्राय नाही ठेवायचं, थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे. हाताला सुद्धा पाणी लावून हे पीठ एकदा चांगलं हातावर मळून घ्यायचं आहे.
आणि आता थोडं थोडं पीठ चांगलं मळून मळून आपण या साच्यामध्ये घालायचं आहे. तर साच्यामध्ये अशा पद्धतीने घाला की यामध्ये अजिबात गॅप राहता कामा नये. चांगलं पीठ हे दाबून आतमध्ये घालायचं आहे आणि वरून थोडं जर लागत नसेल व्यवस्थित तर थोडं पाण्याचा हात लावायचा आहे आणि अशा पद्धतीने घालायचं आहे. आता वरचं झाकण हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जरासुद्धा यामध्ये गॅप असेल तर पापड चांगले बनणार नाहीत. तर इथे मी प्लॅस्टिकचं पॉलिथिन इथे ठेवलेली आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने हे बॉबी पापड बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता किती अगदी सहज बॉबी पापड बनले जातात. तुम्ही पीठ जर व्यवस्थित मळलं नाही तर हे बॉबी पापड एकदम फेल होऊन जातील. अशा पद्धतीने हे बॉबी पापड तुम्ही सहजच बनवू शकतात. तर तुम्ही पाहू शकता पीठ सॉफ्ट असल्यामुळे हे बॉबी पापड आम्हाला सहज बनवता येत आहेत. तर हे बघा अशा प्रकारे हे प्लॅस्टिक पॉलिथिनवर तुम्ही हे बॉबी पापड बनवा आणि त्यानंतर पाहिजे तर तुम्ही प्लेटमध्ये काढून हे सुकवू शकता. नंतर हे एक एक स्ट्रिप्स वेगळे करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही उन्हात ठेवले तरी चालतील किंवा तुम्ही पाहू शकता हे स्ट्रिप्स किती मस्त आलेले आहेत. तर तुम्ही हे उन्हात ठेवा, नाहीतर तुम्ही फॅनच्या खाली ठेवलात तरीसुद्धा चालेल. हे झटपट सुकले जातात, याला जास्त वेळ लागत नाही कारण थंडीचा सीझन नाही आणि पावसाचा सुद्धा सीझन नाही. सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये हे पापड लवकर सुकले जातात. तर तुम्ही पाहू शकता मी हे सगळे बॉबी पापड प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे मी फॅन खालीच सुकवणार आहे. तर हे पापड सुकवायला जास्त दिवससुद्धा लागत नाही. एक ते दोन दिवसात हे चांगले फॅन खाली कडकडीत पापड आपले सुकून तयार होतात. तुम्ही पाहू शकता त्याचे स्ट्रिप्स खूपच मस्त झालेले आहेत. तर हे बघा मी फक्त दोन दिवसात हे फॅन खालीच पापड छान सुकवून घेतलेले आहेत. तुम्ही बघा काय स्ट्रिप्स मस्त झालेले आहेत आणि पापडसुद्धा खूप छान तयार झालेले आहेत. तर आता आपण हे पापड तळून घेऊया. तर मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर यासाठी कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत अगदी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पापड टाकायचे आहे तेलात. तर तुम्ही पाहू शकता काय मस्त पापड फुललेले आहेत. सामानाचं योग्य प्रमाण आणि पीठ मळण्याची योग्य पद्धत जर तुम्ही अशा पद्धतीने ट्राय केली, फॉलो केली तर तुमचे पापड कधीच फेल जाणार नाही. हे पापड तुम्ही लहान मुलांना चिप्स म्हणून सुद्धा देऊ शकतात, मुलांना खूपच आवडतील. बाहेरून आणून देण्यापेक्षा जर तुम्ही घरीच अशा पद्धतीने बनवून दिले तर त्यांना फार आवडतील. जेवणाबरोबर अशा पद्धतीचे पापड असले तर जेवणाची चव अजून वाढेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पापड एकदा नक्की ट्राय करा. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किती मस्त आलेलं आहे आणि बनवायला तर इतके सोपे आहेत. फक्त टिप्स फॉलो करा मंडळी, तुम्हाला हे पापड नक्कीच अशा पद्धतीने बनवता येतील. तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला एक पापड मी तोडून दाखवते. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असा पापड तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मंडळी कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
तुम्हाला वाटत असेल जर मी हे पापड व्यवस्थित प्रकारे बनवले असतील तर एक लाईक करा, शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ पाहण्याची संधी तुम्हाला मिळेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.